नमस्कार, Ashwini Channel वर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत भारंगीची भाजी. भारंग हे नेहमी पावसाळ्यात मिळतं. ही भाजी पावसाळ्यातच मिळते. याच्या सहा जुड्या आणलेल्या आहेत. हे पहा, हे फक्त पान घ्यायचं आहे, याच्या पुढचं डेक घ्यायचं नाही आहे. पानं कोळी घ्यायची आहेत आणि ह्याच्यातही मोठी पानं येतात, पण त्याची भाजी चांगली लागत नाही. पानं कोळी कोळी बघून घ्यायची, म्हणून पावसाच्या सुरुवातीलाच ही भाजी करून घ्यायची आहे. ही भाजी खायला अतिशय पौष्टिक आहे. आता ह्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला वाल लागणार आहे, म्हणजे कडवे वाल मी रात्री भिजत घातलेले आहेत, ते आता आपण कुकरला शिजवून घ्यायचे आहेत. आणि भाजणी लागते, तेल आणि फोडणीचं सामान, एवढंच साहित्य ह्याला लागतं. साहित्य जे काय आहे ते भाजी करताना तुम्हाला मी दाखवत आहे. ही बघा, ही पानं आहेत, ही सर्व मी काढून घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता मी ही चिरणार आहे. इथे थोडीशी चिरून ठेवलेली आहेत. ही पहा, अशा पद्धतीने आपण ही भाजी आता चिरून घेऊया आणि चिरून झाल्यानंतर कढईत आपण उकळायला लावूया आणि मग करूया भारंगीची भाजी. आपल्या भारंगीची पानं आता चिरून झालेली आहेत. ही कढईत ठेवलेली आहेत, ह्यात पाणी ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं घालून घेणार आहे. इथे बाजूला वाल ठेवलेले आहेत, हे कडवे वाल आहेत, हे रात्रभर भिजवायचे पाण्यामध्ये, मोड आणायचे नाही आहेत, असेच वाल घालायचे आहेत. हे कडवे वाल आता आपण पाणी घालून शिजायला लावूया कुकरमध्ये आणि भाजी कढईमध्ये पाणी घालून शिजवून घेऊया आणि मग बघूया भारंगीची भाजी. या पद्धतीने आपलं भारंग कढईमध्ये शिजून तयार आहे. याचं हे पाणी आपल्याला घ्यायचं नाही आहे, हे पाणी आपण टाकून द्यायचं आहे. हे भारंग आता आपण चाळणीत काढून घेऊया आणि बघूया भारंगीची भाजी. आता हे चाळणीत काढून झाल्यावरती आपण ह्याच्यावर गार पाणी घालायचं आहे. पाणी उकळल्यावर ही भाजी शिजून जाते, ह्याला कुठेही कुकरला लावायची गरज नाही. अशी भाजी शिजवून भाजी करून बघा माझ्या पद्धतीने, एकदम झकास भाजी होते. आता हे आपण काढून घेऊया आणि बनवूया भारंगीची भाजी. आपले वाल पण शिजून तयार झालेले आहेत. वाल काढून घेऊया आणि बघूया भाजी. आपण आता भाजी फोडणीला घालायची आहे. कढई तापायला ठेवली आहे. चार पळ्या मी तेल घालून घेतलेलं आहे. मोहरी टाकत आहे. फोडणीसारखी फोडणी करायची आहे. जशी आपण इतर भाज्यांना आमटीला फोडणी करतो त्याप्रमाणेच फोडणी करायची आहे. मोहरी तडतडली गेली पाहिजे, त्याच्याशिवाय जिरं घालायचं नाही आहे. मोहरी तडतडली गेली आहे, आपण जिरं घालून घेतलं आहे.
हिंग घालून घ्यायचा आहे. हिंग थोडासा मी जास्ती घालत असते, तुम्हाला जसा तुमच्या प्रमाणात हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. हे पहा, आपण कढीपत्ता आणि मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत, हिरव्या मिरचीचे, ते पण घालून घेतले आहेत. आणि शिवाय हा मिरची खरडा केलेला आहे, हाही घातलेला आहे. मिरची खरडा तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर नुसते तुकडे घातलेत मिरचीचे तरी पण चालून जाईल. आता आपण ह्याच्यात हळद घालायची आहे. आता ही फोडणी चांगली परतून घ्यायची आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपण शिजलेले वाल घालायचे आहे. हे पहा, मी वाल शिजवून घेतलेले आहे. एवढ्या पद्धतीमध्ये शिजवून घ्यायचे आहेत वाल. हे पहा, आता हे आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. वाल तुमच्या अंदाजाने भिजत घालायचे आहेत. तुमच्या भाजीच्या जुड्या किती आहेत त्याप्रमाणे वाल भिजायला घाला. वाल रात्रभर भिजवायचे आहेत, मोड आणायचे नाही आहेत, तसेच दुसऱ्या दिवशी कुकरला शिजवायचे आहे. आता हे एक दोन मिनिटं आपण परतून घेऊया. हे पहा, आपले वाल आता थोडेसे परतून झालेले आहेत. आपण ह्याच्यात भारंग घालून घेऊया. भारंग शिजलेला आहे, वाल शिजलेले आहे, त्यामुळे ही भाजी पटकन तयार होते. जास्ती वेळ मोडं काम नाही. एकदम छान भाजी तयार होते, झटपट तयार होते आणि चवीलाही चांगली लागते. भारंगाचं पाणी हे थोडंसं कडसर लागतं, तुरट लागतं. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं त्याच पाण्याचा हपका मारू शकता. मी याला साध्या पाण्याचा हपका मारणार आहे, कारण आपल्याला भाजणी घालायची आहे. भाजणी घातल्यावर पाण्याचा हपका मारायचा. आता हे आपण ढवळून घेऊया. आता आपण ह्याच्यात मीठ घालूया. आता ज्यांना मिरची खायची नाहीये त्यांनी ह्याच्यात लाल तिखटाचा वापर करायचा. लाल तिखट तुम्ही ह्याच्यात वापरू शकता. मी तुमच्यासाठी थोडं घालून दाखवत आहे, पण आता मला लाल तिखटाची गरज नाहीये, कारण मी मिरची खूप घातली आहे. ज्यांना मिरची चालत नाही, काही लोकांना मिरची चालत नाही.
त्यांनी लाल तिखट वापरायचं. लाल तिखट तुम्ही कुठल्याही भाजीला वापरू शकता, फक्त ते फोडणीत नका घालू. फोडणीत घातलं तर ते जळतं, वरून घालायचं. आता ह्याच्यात जर का वाल कमी दिसत असतील तर आपण बाजूला ठेवलेले आहेत ते घालून घेऊया. थोडासा अंदाज घेऊन आपण भाजी बनवायची आहे. गॅस मोठा ठेवलेला आहे. आपण ह्याच्यात आता मीठ घालून घेऊया आधी, म्हणजे त्या भाजीला आपोआप पाणी सुटेल आणि ते पाणी सुटलं की आपण घालून घेऊया भाजणी. मीठ तुमच्या अंदाजाने कमी जास्ती तुम्हाला जसं हवं आहे त्याप्रमाणे घाला. हे पहा, मी तिखट अगदी थोडं घेतलं आहे कारण मला तिखटाची गरज नाही आहे. मी तुमच्यासाठी हे तिखट दाखवत आहे. तुम्ही मिरची खायची नसेल त्यांनी तिखट वापरू शकता. हिरव्या मिरचीचा खरडा, मिरचीचे तुकडे मी दोन्ही घातलेला आहे, पण मिरच्या त्या तिखट नाही आहेत, तिखटाला कमी आहेत. आपली भाजी ही बघा छान मिक्स झालेली आहे. आता आपण ह्याच्यात भाजणी घालून घ्यायची आहे. गॅस आता आपण एकदम कमी करूया. ही पहा, ही भाजणी ठेवलेली आहे. भाजणी पण अंदाजाने घ्यायची आहे तुमचा, साधारण किती लागेल हे अंदाज घेऊन भाजणी घालायची आहे. भाजणीचा व्हिडिओ मी आता अपलोड केलेला आहे, तीच भाजणी तुम्हाला आता दाखवलेली आहे. हे पहा, हातात घ्यायची आणि अशी भुरभुरवायची, एकदम बाऊल ओतायचा नाही त्याच्यामध्ये भाजणीचा, अशी थोडी थोडी घालून हे मिक्स करायची आणि थोडासा ह्याच्यावर गार पाण्याचा हपका मारायचा. हा पहा, भाजणी अंदाजाने घालायची. या भाजीचं साहित्य म्हणजे भाजणी, कडवे वाल, हिरव्या मिरच्या, भारंग आणि तेल, फोडणीचं सामान. एवढ्या सामानामध्ये आपल्या एवढ्या साहित्यामध्ये ही भाजी होऊन जाते. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि वाफ आणूया की आपली झाली भारंगीची भाजी. हे असं ढवळून बघायचं आहे, जर भाजणी अजून बसत असेल तर घालायची आहे. मी थोडीशी भाजणी अजून घालून घेते आणि मग आपण ठेवूया झाकण.
म्हणून त्या हिशोबानेच आधी मीठ घालायचं आहे. मीठ आता घातलात तर ते लागणार नाही, म्हणून आपल्याला भाजणी साधारण किती हवी आहे, किती बसेल याचा अंदाज घेऊन आपण आधीच मीठ घालायचं आणि मग ही भाजणी त्याच्यामध्ये बसवायची. पाणी ओतायचं नाहीये, पाण्याचा हपका मारायचा आहे. आता ही भाजणी पुरेशी आहे, हे मी ढवळून घेत आहे आणि झाकण ठेवूया. मग आपली पूर्ण झाली भारंगीची भाजी आणि मग पोळीबरोबर आपण खायला घ्यायची आहे. आता आपण झाकण काढून बघूया. भाजी आपली तयार झालेली आहे. मी याच्यात थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे, अर्धा लिंबू पिळला आहे. आता ही भाजी पूर्णपणे तयार झाली. गॅस आपण आता थोडासा मोठा करायचा आहे, कारण लिंबू पिळल्यानंतर आपल्याला भाजी परतायची असते. याच्यात आपण थोडासा ओला नारळ घालून घेऊया. ओला नारळ तुम्हाला हवा असल्यास घाला, नसेल तुमच्याकडे नाही घातला तरीही चालून जाईल. भारंगीची भाजी तशीही चांगली लागते, भाजणी घालतो आपण त्याच्यात, त्याच्यामुळे त्याची चव एकदम छान लागते. भाजणी आणि कडवे वाल. गॅस आता मोठा करून आपण ही भाजी परतून घेऊया. आपली भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे बनली आपली भारंगीची भाजी. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.